श्री गणेशाय नमः. नमस्कार. आज मी माझ्या भावांसाठी नवीन विषयावर उखाणे सांगणार आहे आणि तो विषय म्हणजे संख्या. दैनंदिन जीवनामध्ये संख्या, अंक यांचा अगदी सहज वापर होत असतो. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अनेक प्रश्न विचारले जातात. किती वाजले, दूध किती आणायचं, भाजी किती आणायची, यासारखे अनेक प्रश्न हे दिवसभर संख्येशी निगडीत असतात आणि गणित हा विषय पुरुषांना अगदी सहज लक्षात राहतो. त्यामुळे आज मी या विषयावर तुम्हाला उखाणे सांगणार आहे. भावांनो, पटलं तर नक्की घ्या. पहिला उखाणा, शून्य अधिक शून्य बरोबर शून्य. शून्य अधिक शून्य बरोबर शून्य. राणीला पाहून झालो मी धन्य. राणीला पाहून झालो मी धन्य. दुसरा उखाणा, एक अधिक शून्य बरोबर एक. एक अधिक शून्य बरोबर एक. राणीने बनवला चॉकलेटचा केक. राणीने बनवला चॉकलेटचा केक. तिसरा उखाणा, एक अधिक एक बरोबर दोन. एक अधिक एक बरोबर दोन. राणीने केला पहिला फोन. राणीने केला पहिला फोन. चौथा उखाणा, एक अधिक दोन बरोबर तीन. एक अधिक दोन बरोबर तीन. राणीच्या साडीला घुंगरांची पिन. राणीच्या साडीला घुंगरांची पिन. पाचवा उखाणा, एक अधिक तीन बरोबर चार. एक अधिक तीन बरोबर चार. राणीला म्हटलं बघ नवीन कार. राणीला म्हटलं बघ नवीन कार. सहावा उखाणा, एक अधिक चार बरोबर पाच. एक अधिक चार बरोबर पाच. राणीला म्हटलं रोज वर्तमानपत्र वाच. राणीला म्हटलं रोज वर्तमानपत्र वाच. सातवा उखाणा, एक अधिक पाच बरोबर सहा. एक अधिक पाच बरोबर सहा. राणीने बनवला तंदुरी चहा. राणीने बनवला तंदुरी चहा. आठवा उखाणा, एक अधिक सहा बरोबर सात. एक अधिक सहा बरोबर सात. राणीने वाढला गरम गरम वरण भात. राणीने वाढला गरम गरम वरण भात. नववा उखाणा, एक अधिक सात बरोबर आठ. एक अधिक सात बरोबर आठ. राणीसोबत बांधली रेशीम गाठ. राणीसोबत बांधली रेशीम गाठ. दहावा उखाणा, एक अधिक आठ बरोबर नऊ. एक अधिक आठ बरोबर नऊ. राणी म्हणते माहेरी जाऊ. राणी म्हणते माहेरी जाऊ. अकरावा उखाणा, एक अधिक नऊ बरोबर दहा. एक अधिक नऊ बरोबर दहा. राणी म्हणते बाहेर नका जाऊ, घरातच राहा. राणी म्हणते बाहेर नका जाऊ, घरातच राहा. पटलं तर नक्की घ्या. लाईक, शेअर व सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.